केवळ कृषी उत्पादन वाढीवर भर देऊन चालणार नसून उत्पादन वाढीबरोबर कृषी मालाला योग्य भाव मिळण्याकरिता सक्षम पणन यंत्रणेची उभारणी करणे महत्त्वाचे असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. कृषी आणि पणन विभाग एकत्र करून शेतीच्या उत्पादन वाढीबरोबर कृषी मालाला चांगला भाव मिळावा यासाठी राज्य शासन नवनवीन योजना पुढे आणू पाहत आहे. शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन पद्धतीला दिलेला प्रतिसाद बघून ठिबक सिंचनाचं नवीन धोरण राज्य शासन राज्यात आणू पाहत आहेत. या संदर्भातील माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
कृषी विभागाच्या वतीने आपण ठिबक सिंचनाच्या करता ज्या जागतिक निविदाची प्रक्रिया पूर्ण करून राज्यातील शेतकऱ्यांकरता नवीन ठिबक सिंचनाचं धोरण आपण आता जाहीर केलेलं आहे, ज्यामध्ये गतवर्षाच्या मानानं 25 ते 30% त्या संचाच्या किमती कमी होऊन आता सरकारने दर निश्चित केलेले आहे, अशा प्रकारचं हे धोरण राहणार आहे. MRP जी आहे की सरकारने निश्चित केली असल्यामुळे आतापर्यंत कंपन्यांनी किमती निश्चित करण्याचं धोरण होतं, आज ते राज्य सरकारने केल्यामुळे शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये फसवणूक थांबेल, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे त्या सेवा उपलब्ध होईल आणि 20 कंपन्या आता आपण राज्यामध्ये त्यासाठी निश्चित केलेल्या आहेत की ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची सेवा उपलब्ध करून देण्यामध्ये आमचा प्रयत्न राहील. ठिबक सिंचनामध्ये आता ऑनलाईन रजिस्ट्रेशनचा आता आपण अंतर्भाव केलेला आहे, ज्यामुळे कोणत्या कंपनीच्या किंवा एखाद्या कर्मचारी अधिकाऱ्याच्या प्रभावाखाली आता हे प्रकरण पूर्वी स्वीकारले जायचे, तसं न करता आता ऑनलाईन पद्धतीने होणार असल्यामुळे पूर्ण पारदर्शकता राहील. अनुदानाची जी रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होईल, आतापर्यंत ती कंपन्यांच्या खात्यामध्ये जमा होत होती. हा मोठा बदल त्याच्यामध्ये आपण केलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची कुठे फसवणूक होत असेल ती त्यामुळे थांबण्यास मदत होईल. बाकीच्या राज्याच्या खरं म्हणजे गेल्या वर्षाच्या 2 वर्षाच्या प्रयत्नानं खतांच्यामध्ये बांधावर खतं देण्याच्या योजनेत आपण मोठा बदल केला आणि बियाणे आणि खताच्या बाबतीमध्ये आज शेतकऱ्यांना कुठे अडचण नाही अशा प्रकारची स्थिती आहे. बीटी कॉटनच्या संबंधी मायक्रो कंपनीवर केलेली कार्यवाही त्यात सध्या न्यायप्रविष्ट बाब आहे, परंतु जी कारवाई सरकारने केलेली आहे, खत कंपन्या असतील किंवा दुकानदार असतील किंवा कंपन्या असतील, त्यामुळे राज्यात पूर्णपणे या संपूर्ण विषयाचा जो सातत्यानं जो काळाबाजार होता, शेतकरी रस्त्यावर येत होता, आंदोलन होत होती, ती आपण थांबवण्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळालं. आणि पुढच्या वर्षापासून तर आमचा प्रयत्न आहे की 65% 70% शेतकऱ्यांना बांधावर खतं मिळतील किंवा बियाणे सुद्धा शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे थेट बांधावर देण्याचा राज्य सरकारचा विचार आहे.
राज्याच्या अनेक विभागामध्ये वेगवेगळ्या शेतीविषयक बाबीमध्ये जे काही मूळ संशोधन व्हायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या बाबींचा विचार करून धोरणामध्ये जे बदल करायला पाहिजे होते त्यामध्ये आता आपण चारही कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली आपले जे 9 ॲग्रोक्लायमॅटिक झोन्स आहेत त्याच्यामध्ये आपण एक समिती गठीत केलेली आहे प्रत्येक कुलगुरूंच्या अध्यक्षतेखाली. आणि पुढच्या 4 महिन्यामध्ये आपल्याला त्याच्या भौगोलिक मागणीप्रमाणे कृषी धोरणामध्ये आपल्याला बदल करता येतील. आतापर्यंत राज्यामध्ये गडचिरोलीपासून तर सिंधुदुर्गापर्यंत एकच धोरण होतं आमचं. प्रत्येक भौगोलिक प्रदेशाची वेगळी मागणी आहे, वेगळी शेतकऱ्यांची मागणी आहे, तिथे असणाऱ्या खतांची, बियाणांची, कृषी अवजारांची किंवा शेती पद्धतीमध्ये असणारे जे त्यातले जे बदल आहेत त्याला अनुसरून कुलगुरूंची समिती त्यामध्ये काम करेल. राज्याच्या शेतीमाल भाव समितीमध्ये आपण मोठी पुनर्रचना करून आता लोकप्रतिनिधींचा अंतर्भाव वाढवला आणि या वर्षापासून केंद्राकडे कृषी मूल्य आयोगाकडे शेतीमालाच्या किमती वाढवण्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्पादित आधारित खर्च विचार करता त्याची बाजारमूल्य त्याचं वाढलं पाहिजे, त्याची किंमत वाढली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न राज्य सरकारचा त्याच्यामध्ये आहे. अनेक योजनांमधून खरं शेवटी शेतकरी हा सातत्यानं वेगळ्या कोणत्या ना कोणत्या कारणानं जादा उत्पादन झालं तरी त्या किमती कोसळल्या म्हणून त्याला त्याचं नुकसान व्हायचं. मग आता बाजाराची सुसंगत किंवा येणाऱ्या उत्पादनाची सुसंगत असं पणन धोरण कृषी उत्पादनाबरोबर आपण आता राज्यामध्ये आणतोय आणि त्यामुळे आगाऊपणे आपल्याला आता शेतकऱ्यांचं कृषी उत्पादन कोणत्या कोणत्या पिकाचं किती होणार आहे याची माहिती होणार असल्यामुळे आता रिटेल मार्केटिंग, आता उदाहरणार्थ FDI सारखं आता जे धोरण केंद्र सरकारने आणलेलं आहे त्याचा निश्चितपणे उपयोग आता शेतीमालाच्या विक्रीकरता होणार आहे. आज आपल्याकडे पायाभूत सुविधा नाही आहे. उदाहरणार्थ FDI रिटेलमध्ये value chain, cold chain, supply chain मेकॅनिझममध्ये आज पैसे गुंतवायला कोणी तयार नाही. पूर्णपणे त्या मार्ग APMCच्या व्यापारावर आम्ही अवलंबून आहोत किंवा जो काही व्यापार सातत्यानं परंपरागत व्यापार करणारा जो घटक आहे त्याच्यावर आपण अवलंबून आहोत. पण FDI रिटेलमुळे मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या विक्रीकरता मोठे वाव आहे. शेतीमालाच्या किमती वाढवण्यामध्ये जी मदत होणार आहे आणि पायाभूत सुविधा अधिक सक्षमपणे निर्माण करण्यामध्ये FDIची मोठी मदत होईल. केंद्र सरकारचं या योजनेचा निश्चितपणे चांगला परिणाम शेती आणि शेतीपूरक व्यवसायावर आपल्याला दिसणार आहे. त्या संबंधी आम्ही आता पणनविषयक नवीन धोरण राज्यामध्ये आपण आणतोय.
पीक विम्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण गेल्या वर्षी फळपीक विम्याचा आपण पहिल्यांदाच पाऊल उचललं आहे हवामान आधारित योजना राबवताना आणि त्याचा एक चांगले परिणाम दिसत आहेत. आज सगळ्याच राज्यातल्या शेतकऱ्यांकडून ती फळपीक विमा संपूर्ण राज्याला लागू करावी, संपूर्ण क्षेत्राला लागू करावी अशी मागणी आहे. यंदा तसा प्रयत्न राज्य सरकारचा आहे, परंतु खरीप आणि रबी हंगामाच्या करता पीक विमा संबंधी जी प्रचलित व्यवस्था आहे तीच आपण आता सुरू ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. अन्य बाकीच्या अनेक विषय आहेत, परंतु कृषी आणि पणन विभागाचं एकत्रीकरण करण्याचा निर्णय जो माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला आणि त्याचा परिणाम आज राज्यामध्ये शेतीमालाच्या उत्पादनाबरोबर शेतीमालाच्या किमतीमध्ये स्थैर्य आणण्यामध्ये निश्चितपणे दिसतोय. पायाभूत सुविधा सक्षम होत आहेत, चांगल्या प्रकारच्या नवीन नवीन योजनेतून शेतकऱ्यांचं सबलीकरण सुरू आहे आणि 2 वर्ष आज या खात्याचा मंत्री म्हणून कार्यभार सांभाळत असताना एक समाधान आहे की आपण चांगलं काम करू शकलो आणि आणखीन काम करण्यामध्ये संधी आहे. सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या आणि या संबंधित जे घटक आहे याच्यामध्ये त्यांच्या सहकार्याने आपण हे चांगलं काम करू शकतो असा माझा विश्वास आहे.
शेतीच्या संबंधित योजनांसाठी शेतकऱ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने नाव नोंदणी करण्यात येणार आहे. यामुळे कृषी आणि पणन विभागात पारदर्शकता येणार असल्याचीही माहिती विखे पाटील यांनी दिली.